आज आपण Akshay तृतीयेसाठी स्पेशल अशी Thali बनवणार आहोत, ज्याच्यामध्ये आहे झटपट अशी बनणारी basundi आणि दुधी आणि चण्याच्या डाळीची भाजी, जी न आवडणारे सुद्धा आवडीने खातील. basundi बनवण्यासाठी मी इथे मोठ्या आकाराचं भांडं घेतलेलं आहे, जाड बुडाची अशी कढई घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी एक लिटर दूध तापत ठेवणार आहे. दूध तापत असताना गॅस जो आहे हा मंद ठेवायचा आहे आणि दूध एकदा गरम झालं की आपल्याला हीट जी आहे ही हाय ठेवायची आहे आणि हाय हीटवर आपल्याला दूध जे आहे हे उकळत ठेवायचं आहे. आणि ह्यासाठी आपल्याला आकाराने पातेलं घेताना मोठं ठेवायचं आहे. ह्याच्यासाठी आपल्याला ह्या दुधावर लक्ष ठेवण्याची बिलकुल गरज लागत नाही, कारण की भांडं मोठं असल्यामुळे ते उतू जात नाही. हे दूध मी फक्त दहा मिनिटं इतकंच उकळून घेणार आहे. दूध दहा मिनिटं उकळल्यानंतर ह्याच्यामध्ये आपल्याला दुधावरची साय घालायची आहे. आपल्याकडे आधी साठवणीची जी साय असते ही दोन टेबलस्पून किंवा पाव कप इतकी मी साय घातलेली आहे. तुम्ही इथे पाहत असाल दहा मिनिटांमध्ये आपलं दूध जे आहे हे कितपत आटलेलं आहे आणि ह्याच्या आजूबाजूला जी साय लागलेली असते ही आपल्याला चमच्याने काढून ती पुन्हा दुधामध्ये मिक्स करायची आहे. ह्याच्यानंतर आपण आता ह्याच्यामध्ये घालणार आहोत साखर. साखर घालून सुद्धा आपल्याला दुधाला मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये घालायचं आहे जायफळ किंवा वेलची पुडी तुम्ही घालू शकता. आता आपली सा-, basundi तयार होत आलेली आहे. आता बासुंदीला रंग येण्यासाठी मी इथे दोन टेबलस्पून इतकी साखर पॅनमध्ये मीडियम हीटवर गरम करत ठेवलेली आहे. ह्याच्यामध्ये साखर जी आहे ही हळूहळू वितळायला सुरुवात होते आणि साखरेचा पाक पुढे जाऊन त्याला छान असा ब्राऊन रंग येतो. आता आपल्याला ह्या कलरपेक्षाही अजून थोडासा डार्क ब्राऊन कलर आणायचा आहे. आता हा आपला परफेक्ट कलर आलेला आहे. आता बासुंदीचा गॅस जो आहे हा ऑफ करायचा आहे आणि हळूहळू आपलं तयार झालेलं कॅरॅमेल जे आहे हे बासुंदीमध्ये घालायचं आहे आणि आपल्याला दुसऱ्या हाताने basundi जी आहे ही ढवळत राहायची आहे. पूर्ण कॅरॅमेल घालून झाल्यानंतर आपल्याला गॅस ऑन करून आपल्या बासुंदीला एक उकळी आणायची आहे. तर तुम्हाला इथे दिसत असेल की आपल्या बासुंदीला किती परफेक्ट कलर आलेला आहे. आता इथे basundi मी आपली तयार झालेली आहे, त्याला उकळी आलेली आहे. ह्याच्यामध्ये मी केसराच्या काड्या टाकून आणि पिस्त्याने ती छान डेकोरेट केलेली आहे. आता मी हे गॅस ऑफ करते. त्या अवघ्या पंधरा मिनिटात आपली मस्त अशी basundi तयार झालेली आहे. आता आपली basundi तयार झालेली आहे. आपण आता दुधी आणि चण्याची भाजी बनवणार आहोत, तेही कुकरमध्ये. त्याच्यासाठी मी कुकरमध्ये तेल घातलेलं आहे आणि तेल एकदा गरम झालं की त्याच्यामध्ये आपल्याला तमालपत्र आणि खडे मसाले घालायचे, ज्याच्यामध्ये आहे लवंग आणि दालचिनी. आणि ह्या खड्या मसाल्यांमुळेच आपली ही ख-, दुधीची भाजी जी आहे ही खाण्यासाठी खमंग बनते. त्याच्यामध्ये हिंग घातलेला आहे आणि त्याच्यावरती घालायचा आहे कांदा. आपल्याला कांदा घालून तो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. आता कांदा हा छान मऊ झालेला आहे आणि कांद्याने रंगही बदललेला आहे. आता त्यावेळी आपल्याला ह्याच्यामध्ये घालायची आहे धणेपूड, जिरेपूड आणि आपला नवीन बनवलेला घरगुती Wadwali मसाला. त्याच्यानंतर घालायची आहे हळद आणि हे मसाले छान आपल्याला तेलामध्ये परतून घ्यायचे आहेत. ते परतून झाल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण कापून घेतलेल्या दुधीच्या फोडी आणि आपण भिजत घातलेली चण्याची डाळ, चण्याची डाळ जी आहे ही आपल्याला दोन ते तीन तास आधी गरम पाण्यामध्ये भिजत घालायची आहे आणि आपण हे सर्व एकत्र ह्याच्यामध्ये घालणार आहोत. आता हे ह्याच्यामध्ये छान असं परतून घ्यायचं आहे, जेणेकरून आपला सर्व मसाला जो आहे हा भाजीला छान असा कोट होईल. वाव, भाजीला किती सुंदर रंग आलेला आहे पहा. आता ह्याच्यामध्ये मी चवीनुसार मीठ घालणार आहे आणि त्याच्यानंतर आपल्याला घालायचा आहे चिरलेला टोमॅटो. आणि टोमॅटो घालून ही आपल्याला ही भाजी जी आहे ही छान परतून घ्यायची आहे. आता ह्याच्यावर मी आपल्या गरम पाण्यासाठी झाकण ठेवणार आहे, परात ठेवलेली आहे आणि त्याच्यामध्ये पाणी ठेवलेलं आहे. आता तुम्ही इथे मी दोन मिनिटानंतर परात काढल्यानंतर तुम्हाला इथे दिसत असेल आपल्या भाजीलाही पाणी सुटलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्याला कुकर बंद करण्यापूर्वी पाणी घालायचं आहे. जे परातीमध्ये गरम झालेलं पाणी जे आहे हे आता आपण भाजीमध्ये घालणार आहोत. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये थोडासा गूळ घालायचा आहे आणि घालायची आहेत आमसुलं. आणि आपल्याला भा-, गॅस जो आहे कुकर बंद करून घ्यायचा आहे. आणि आपण कुकरच्या आता शिट्ट्या करून घेणार आहोत. हीट जी आहे ही लो ठेवायची आहे. आपल्याला क-, तीन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तीन शिट्ट्यानंतर गॅस बंद करायचा आहे. आता थंड झालेला आहे, आपण उघडून पाहूया. वाव, आपल्या भाजीला छान असा रंग आलेला आहे. आता ही भाजी पटकन थाळीमध्ये वाढून थाळी सर्व करूया. आता Akshay तृतीयेसाठी खास अशी थाळी वाढून तयार झालेली आहे. ह्याच्यासाठी मी Zatpat basundi बनवलेली आहे. पटकन तयार होणारा आमरस. ह्या आमरसची रेसिपी पाहायची असेल तर मी तुम्हाला खाली लिंक दिलेली आहे, तिथे क्लिक करायला विसरू नका. आणि आपली दुधी आणि चण्याच्या डाळीची भाजी, वरण भात, चपाती आणि आहे कैरीची चटणी.
ह्या थाळीमधल्या रेसिपीज जर का तुम्हाला आवडल्या असतील तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉनवरही प्रेस करा. Thank you.